नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या घरामध्ये या दहा वस्तू ठेवा, कधीही कशाचीही तुम्हाला कमतरता भासणार नाही. श्री स्वामी समर्थ. अशा काही गोष्टी असतात ज्यात देवी लक्ष्मी निवास करते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. या गोष्टी घरी ठेवल्याने किंवा पूजा केल्याने आर्थिक लाभ होतो. ऐश्वर, वैभव, सुख, संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून नकळत अनादर होतो, त्यामुळे पैसा, संपत्ती यामध्ये खूप नुकसान सहन करावे लागू शकते. अशा गोष्टी असतात ज्यात देवी लक्ष्मी निवास करते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. या गोष्टी घरी ठेवल्याने किंवा पूजा केल्याने आर्थिक लाभ होतो. देवी लक्ष्मी कोणत्या गोष्टीमध्ये वास करते याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शाळीग्राम शाळीग्राम भगवान विष्णूचे रूप आहे. त्यांची पूजा केल्याने भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. शाळीग्रामाची पूजा तुळशी पानासोबत केली जाते, त्यामुळे घरात सुख समृद्धी राहते. श्रीयंत्र श्रीयंत्रात माता लक्ष्मी वास करते असे मानले जाते. ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक संकट, दारिद्र्य किंवा आहे किंवा जे श्रीमंत आहेत तेही धनवृद्धीसाठी श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतात. श्रीयंत्राची पूजा करू शकतात. महालक्ष्मीच्या कृपेने त्या व्यक्तीला अपार धन आणि संपत्ती सुद्धा प्राप्त होते. शंख शंख हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत शंखाचाही जन्म झाला. त्यामुळे ज्या घरात शंखपूजा केली जाते तिथे लक्ष्मीचा वास कायम असतो. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. झाडू तुमच्या घरातील झाडूमध्येही देवी लक्ष्मीचे गृहलक्ष्मी रूप वास करते. घराच्या सुख समृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या गोष्टी दूर करण्यात मदत होते. रात्रीच्या वेळी घरामध्ये झाडू कधीही मारू नये. श्रीफळ श्रीफळ हे देवी लक्ष्मीचे आवडते फळ आहे. श्रीचा दुसरा अर्थ लक्ष्मी आहे. जेव्हा तुम्ही लक्ष्मी देवीची पूजा कराल तेव्हा तिला फळे अर्पण करा. पूजेच्या ठिकाणीही श्रीफळ आवर्जून ठेवावे. कमळाचे फूल धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीला कमळाच्या फुलात वास करते. ती फक्त कमळावर बसते. शुक्रवारी माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे. यामुळे देवता प्रसन्न होते. तिच्या आशीर्वादाने घर धन धान्याने भरून जाते असे मानले जाते. पिंपळाचे झाड. पिंपळाचे झाड घरात लावले जात नाही, पण बाहेर तुम्ही त्याची पूजा करू शकता. पिंपळाच्या मुळामध्ये लक्ष्मी देवी वास करते. पिंपळात त्रिदेवाशिवाय अनेक देवी देवतांचा वास असतो. तुळस. घराच्या अंगणामध्ये तुळशीचे रोप लावावे, त्यांची सेवा करावी. रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. येथे लक्ष्मीचे निवासस्थान असल्याचेही मानले जाते. पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या देवी लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात. माता लक्ष्मीच्या पूजेच्या ठिकाणी पिवळ्या कवड्या ठेवल्या जातात. त्यामुळे धन आणि संपत्तीमध्ये वाढ होते असे मानले जाते. मोरपंख. अनेक लोक आपल्या घरामध्ये मोरपंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार याला शुभ मानलं जातं. भगवान श्रीकृष्णही मुकुटावर मोरपंख लावतात. मोरपंखामुळे संपत्तीत वृद्धी होते. त्याशिवाय घ यामुळे घरात सुख शांती राहते. गंगाजल. कुठल्याही देवतांची पूजा असेल किंवा कुठलं अनुष्ठान असेल यामध्ये गंगाजलला विशेष महत्त्व असते. गंगाजल पितळ आणि चांदीच्या पात्रात भरून ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. यामुळे घरातील प्रसन्न वातावरण, संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होते.